नमस्कार, मी चिंतामणी सहस्रबुद्धे. रागरंग.com या यूट्यूब वाहिनीवर आपलं सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, सांगली मिरज कुपवाड महापालिकेच्या निवडणुका पार पडल्या. भारतीय जनता पक्षानं गेल्या वेळपेक्षा फक्त 2 कमी म्हणजे 39 जागा मिळवल्या. कदाचित शिवसेनेचे 2 नगरसेवक बरोबर घेऊन किंवा अजितदादांची पार्टी बरोबर घेऊन भारतीय जनता पक्ष कदाचित सत्तेवर येऊ शकेल. पाहूया काय होते ते. मात्र विरोधकांनाही 39 जागा मिळालेल्या आहेत आणि त्यामध्ये सगळ्यात मोठा वाटा हा काँग्रेसचा आहे. काँग्रेसला 18 जागा मिळाल्या आहेत. राष्ट्रवादी म्हणजे अजितदादांची राष्ट्रवादीला 16 जागा मिळाल्या आहेत. त्यानंतर शरद पवार साहेबांची राष्ट्रवादी त्याला 3 जागा मिळाल्या आहेत आणि शिवसेनेला 2 जागा मिळाल्या आहेत. असं बलाबल जर आपण पाहिलं तर भारतीय जनता पक्ष 39 आणि एकटा पक्ष सर्वात मोठा पक्ष ठरलेला आणि सर्व विरोधक मिळून 39 अशी गंमतशीर वाटणी सांगली मिरज कुपवाडकर जनतेनं करून दिलेली आहे. आता या सगळ्यामध्ये कशी वाट निघते ते आपण पाहूया. एक निश्चित आहे की काँग्रेसनं पूर्वीपेक्षा 2 जागा कमी मिळवलेल्या आहेत. म्हणजे गेल्या 18च्या निवडणुकीमध्ये काँग्रेसला 20 जागा मिळाल्या त्या आणि आता ह्या वेळेला काँग्रेसला 18 जागा मिळालेल्या आहेत. तरीसुद्धा काँग्रेसची कामगिरी खूप चांगली आहे. त्यानंतर राष्ट्रवादी काँग्रेस म्हणजे अजितदादांच्या राष्ट्रवादी काँग्रेसनं 16 जागा जिंकलेल्या आहेत आणि पवारसाहेबांच्या राष्ट्रवादीनं 3 जागा जिंकल्या आहेत. त्या दोन्हीची जर आपण बेरीज केली तर त्या जागा होतात 19. गेल्या वेळच्या निवडणुकीत 2018च्या निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेस एकसंघ होती, त्यांनी त्यावेळेला 15 जागा जिंकल्या त्या, म्हणजे त्या तुलनेमध्ये राष्ट्रवादीनं 4 जागा जास्त जिंकल्यात असं म्हणायला पाहिजे एकत्रित राष्ट्रवादीचा विचार केला तर. अर्थात आत्ता ह्या दोन्ही वेगवेगळ्या होत्या, पण काही ठिकाणी त्यांचा अंतर्गत समन्वय झालेला होता असं दिसतंय. आता या सगळ्यामध्ये विशेषतः काँग्रेसचं जे यश आहे, अत्यंत प्रतिकूल परिस्थिती आहे काँग्रेसच्या दृष्टीनं, कारण 18ला निवडणूक झाली ती तेव्हा 14ला नुकतंच काँग्रेसची सत्ता एक 4 वर्षच झालेली होती जाऊन, परंतु आता मात्र मध्ये बराच काळ गेलेला होता. अशा अवस्थेत सुद्धा आपण जर पाहिलं तर विश्वजीत कदम, डॉक्टर विश्वजीत कदम काँग्रेसचे युवा नेते, राज्याचे नेते आणि खासदार विशाल पाटील या दोघांनी मिळून काँग्रेसला चांगलं यश मिळवून दिले असं आपल्याला दिसतं. वास्तविक महाविकास आघाडी इथं होती, म्हणजे उबाठा शिवसेना पण त्यात होती, पण उबाठा शिवसेनेला काहीच यश मिळालं नाही किंवा काही दखल घेण्यासारखी सुद्धा त्यांना मतं मिळालीत असं इथं दिसत नाही. प्रश्न होता फक्त काँग्रेस आणि राष्ट्रवादी, ज्याचं नेतृत्व इथं जयंत पाटील, आमदार जयंत पाटील करतात.
आता हे काँग्रेस आणि राष्ट्रवादी हे दोघं एकत्रितपणे लढले, महाविकास आघाडी म्हणून लढले. या संपूर्ण महाविकास आघाडीचं नेतृत्व या महापालिकेच्या निवडणुकीत तरी आमदार जयंतराव पाटील यांच्याकडे होतं आणि ते सिनियर आहेत, राजकारणातलेही सिनियर आहेत आणि एकूण मंत्रिपद असेल किंवा एकूण सगळ्या याच्यामध्ये ते सिनियर आहेत, म्हणून त्यांच्याकडे हे नेतृत्व महाआघाडीचं दिलेलं होतं. प्रत्यक्षात मात्र आपल्याला असं चित्र दिसतंय, नेतृत्व जयंतरावांच्याकडे होतं पण यश मात्र विश्वजीत कदम आणि विशाल पाटील या दोघांनी मिळवलं. 18 जागा काँग्रेसनं मिळवल्या आणि जयंतराव पाटील यांच्या पार्टीला मात्र, पक्षाला मात्र फक्त 3 जागा मिळाल्या. ते सुद्धा सुरुवातीच्या काळामध्ये एक सुद्धा जागा नव्हती. सांगलीवाडीतला निकाल पहिला लागला आणि मग पवारसाहेबांच्या पार्टीला एक जागा मिळाली, नंतर मग आणखी 2 जागा मिळाल्या. तर असं चित्र आपल्याला दिसतंय. विशेष म्हणजे काँग्रेसमध्ये शहर जिल्हाध्यक्षपदासाठी रस्सीखेच झालेली होती. म्हणजे राजेश नाईक हे विशाल पाटील गटाचे आणि मंगेश चव्हाण हे विश्वजीत कदम गटाचे असं मानलं जातं. प्रत्यक्षात ते आहेत का नाहीत हा नंतरचा भाग. या दोघांमध्ये स्पर्धा होती, परंतु राजेश नाईकांचं नाव निश्चित केलं गेलं, त्यांची निवड झाली आणि मंगेश चव्हाणना प्रचार प्रमुख म्हणून नेमून त्यांनी तोही वाद मिटवला. आणि आश्चर्याची गोष्ट किंवा आनंदाची सुद्धा गोष्ट म्हणता येईल की ही दोन्ही तडफदार असे नेते निवडून आलेले आहेत काँग्रेसचे उमेदवार म्हणून आणि महापालिकेत पोचलेले आहेत. म्हणजे राजेश नाईक सुद्धा अनुभवी आहेत, मंगेश चव्हाणही अनुभवी आहेत. ती चांगली गोष्ट काँग्रेस पक्षाच्या दृष्टीनं झालेली आहे. विशेषतः मंगेश चव्हाण हे पुढच्या काळामध्ये काँग्रेसच्या दृष्टीनं, सांगली शहर जिल्हा काँग्रेसच्या दृष्टीनं सुद्धा एक मोठे आधारस्तंभ ठरू शकतात. पुढचे नेतृत्व त्यांच्याकडं सांगलीचं येऊ शकतं अशी परिस्थिती आहे. असे हे मंगेश चव्हाण पुन्हा एकदा महापालिकेत पोहोचले. या दोघांचे, राजेश नाईक आणि मंगेश चव्हाण यांचं आपण अभिनंदन करूया. आता जयंतरावांच्या पार्टीचं असं झालं की त्यांच्या पार्टीला फक्त 3 जागा मिळाल्या. खरं म्हणजे असं वाटत होतं की जयंतरावांचा एकूण दबदबा, त्यांचा प्रभाव, त्यात नुकतंच आष्टा आणि ईश्वरपूरची झालेली निवडणूक, मिळालेलं त्यांना यश, या सगळ्या पार्श्वभूमीवर असं वाटत होतं की जयंतरावांची पार्टी फार मोठी कामगिरी करणार आणि जयंतराव आणि काँग्रेस मिळून महापालिकेत सत्ता स्थापन होईल, तसा दावाही होता त्यांचा. पण प्रत्यक्षात मात्र जयंतरावांच्या पार्टीला फक्त 3 जागा मिळाल्या. खरं म्हणलं तर 2008 पासून जयंतराव पाटील, खरं म्हणलं तर त्याच्याही आधीपासून जयंतरावांचा सांगलीमध्ये चांगलाच वावर होता, प्रभाव होता. हळूहळू तो वाढवत वाढवत त्यांनी 2008मध्ये पहिल्यांदा महाआघाडी स्थापन केली आणि काँग्रेसचा इथं पराभव केला होता. राज्यात राष्ट्रवादी आणि काँग्रेसची संयुक्त सत्ता असताना सुद्धा सांगलीमध्ये जयंतरावांनी आघाडी केली, त्यात भारतीय जनता पक्षाला पण घेतलं आणि शेतकरी कामगार पक्षाला घेतलं, रिपब्लिकन पक्षाला घेतलं आणि त्यांनी याचा पराभव त्यावेळेला केलेला होता.
काँग्रेसचा म्हणजे माजी मंत्री मदनभाऊ पाटील यांच्या गटाचा पराभव त्यावेळेला झालेला होता आणि महाआघाडी सत्तेत आलेली होती. 2.5 वर्षानंतर त्या सत्तेला काही थोडासा सुरुंग लागला आणि मग पुन्हा एकदा 13मध्ये काँग्रेसनं म्हणजेच मदनभाऊंच्या आणि डॉक्टर पतंगराव कदम साहेब यांच्या नेतृत्वाखाली त्यावेळेला काँग्रेसनं निवडणुका जिंकलेल्या होत्या. तर अशा जयंतरावांना असं वाटत होतं की त्यांचाच पक्ष इथं मोठा ठरेल आणि सत्ता यायला मदत होईल मोठी, केवळ राष्ट्रवादी आणि काँग्रेसची. पण जयंतरावांच्या पक्षाला मात्र फारसं यश इथं मिळालेलं नाही. सांगलीकरांनी, कुपवाडकरांनी, मिरजकरांनी काही त्यांना फार मोठे दाद दिली असं दिसत नाही. उलट अजितदादांच्या नेतृत्वाखाली स्थापन झालेली तशी नवखी राष्ट्रवादी काँग्रेस सांगली जिल्ह्याच्या दृष्टीनं, या राष्ट्रवादी काँग्रेसला मात्र चांगलं यश मिळाले, 16 जागा मिळालेल्या आहेत. त्याबद्दल मिरजेचे आमदार इद्रिसभाई नायकोडी असतील, सांगलीमधले पद्माकर जगदाळे प्राध्यापक सर यांचं, तसंच दिग्विजय सूर्यवंशी माजी महापौर यांचं सुद्धा मनपूर्वक अभिनंदन केलं पाहिजे. मैनुद्दीन बागवान माजी महापौर त्यांचंही अभिनंदन केलं पाहिजे की त्यांनी पक्षाला असं चांगलं यश मिळवून दिलं. याशिवाय आणखी एक नाव सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे माजी खासदार संजय काका पाटील. संजय काका पाटील यांनी स्वाभिमानी आघाडी स्थापन करून तासगावची नगरपालिका निवडणूक लढवली, जिंकली पण, परंतु त्यानंतर ते अजितदादांच्या राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये सक्रिय झाले, तसं त्यांनी जाहीरही केलं आणि मिरजेमध्ये पण काही सभा घेतल्या, सांगलीमध्ये पण बऱ्यापैकी त्यांनी फिल्डिंग लावलेली होती. त्याचा फायदा निश्चितच महाविकास आघाडीला झाला. याचा अर्थ असा की संजय काका पाटील हे राष्ट्रवादी काँग्रेसचे म्हणजेच अजितदादांच्या राष्ट्रवादी काँग्रेसचे भक्कम नेते म्हणून पुन्हा एकदा उदयाला आलेले आहेत. त्यांच्याकडे आता संपूर्ण महापालिकाच क्षेत्र नव्हे तर सांगली जिल्ह्याचं सुद्धा क्रमाक्रमानं नेतृत्व जाण्याची आता चिन्ह दिसत आहेत. म्हणजे संजय काका पाटील यांनी पुन्हा एकदा चांगला जम राजकारणामध्ये बसवण्याच्या दृष्टीनं पावलं टाकायला सुरुवात केलेली आहे. जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुकीत सुद्धा आपल्याला त्याचं प्रत्यंतर येऊ शकतं. तर अशी ही सांगली मिरज कुपवाड महापालिकेची निवडणूक झाली. सर्व विजयी यांचं आपण अभिनंदन करूया, सर्व नगरसेवकांचं ज्यांनी चांगली लढत दिली त्यांचंही अभिनंदन करूया. त्याबद्दल आपण आणखीन बोलणारच आहोत वेगवेगळ्या पैलूंबद्दल या निवडणुकीच्या. परंतु जे दिसलं पहिल्यांदा थेट की राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते असलेले जयंतराव पाटील यांच्या नेतृत्वाखाली महाविकास आघाडीनं निवडणुका लढवल्या, पण प्रत्यक्षात त्यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसला फार अल्प यश मिळालं. तुलनेनं काँग्रेसनं चांगलं यश मिळवलं. पुन्हा एकदा काँग्रेस इथं बळकट झालेली आहे. आणि एक लक्षात घ्या की सांगली जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या उपाध्यक्षा जयश्री वहिनी पाटील, त्यानंतर जिल्हा बँकेचे संचालक पृथ्वीराज पाटील यांनी भारतीय जनता पक्षात प्रवेश केल्यानंतर सुद्धा काँग्रेसनं हे 18 जागांचं यश मिळवलं, हे लक्षात घ्या आपण.
या दोघांच्या प्रवेशामुळं भारतीय जनता पक्षामध्ये काय झालं ते आपण त्याच्याबद्दल परत बोलणारच आहोत. परंतु आज मितीला तरी काँग्रेस पक्ष हा महापालिका क्षेत्रामध्ये अतिशय ताकदीनं उभा राहिलेला आहे. राजेश नाईक शहर जिल्हाध्यक्ष यांचंही त्याबद्दल अभिनंदन केलं पाहिजे. त्यांनाही महापालिकेच्या एकूण राजकारणामध्ये चांगला अनुभव आहे, त्यांनाही भवितव्य आहे. विशेषतः मंगेश चव्हाण यांनाही चांगला अनुभव आहे आणि त्यांनाही चांगलं अधिक चांगलं भवितव्य आहे असं मला वाटतं. त्याचबरोबर हर्षवर्धन पाटील व आदरणीय लोकनेते वसंतरावदादा पाटील यांचे पणतू हे 11 नंबर वॉर्डामधून निवडून आले, त्याबद्दल त्यांचं अभिनंदन केलं पाहिजे. विशाल पाटील आणि या सगळ्यांनीच प्रतीक पाटील यांनी चांगलीच फिल्डिंग तिथं लावलेली होती. त्या ठिकाणी अतिशय प्रतिष्ठेची असलेली भारतीय जनता पक्षाची सीट हरवून तिथं हर्षवर्धन पाटील निवडून आलेले आहेत. कदाचित पुढच्या सांगली एकूण विधानसभेच्या दृष्टीनं सुद्धा युवा नेतृत्व म्हणून आता त्यांच्याकडं पाहिलं जातंय. पाहूया आता नेमकं कसं होतंय एकूण राजकारण ते. वेगवेगळ्या महापालिकेच्या निवडणुकीतल्या पैलूंबद्दल आपण बोलणारच आहोत. आमचं हे रागरंग.com ही यूट्यूब वाहिनी आपण लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.